नमस्कार, मी विजया kokancha Swadमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण रव्यापासून केक कसा बनवायचा ते पाहूया. लहान असो किंवा मोठा असो, सगळ्यांनाच केक हा फार आवडतो आणि अधूनमधून आपल्या इथे बड्डेसुद्धा असतात. घरच्या घरी केक केला तर तो आनंद काही वेगळाच असतो. त्यामुळे असा सॉफ्ट आणि मुलायम केक कसा बनवायचा हे खूप गृहिणींना प्रश्नच असतो. त्यामुळे आज मी तुम्हाला रव्यापासून झटपट आणि कमीत कमी सामानामध्ये केक कसा बनवता येईल ते दाखवते आहे. तर चला, वेळ जास्त न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी रवा टाकते. रवा बारीक असावा आणि शिवाय वाटीचं एकाच कुठल्या तरी वाटीचं आपण प्रमाण घ्यायचं. त्याच्यात त्याच वाटीनी एक वाटी साखर आणि एक वाटी मैदा टाकायचा. आता ह्याच्यामध्ये तुमच्याकडे अख्खी वेलची असेल तर अख्खी टाका किंवा पावडर टाका. ती सगळीकडे एकदम छान मिक्स व्हायला हवी एवढाच हेतू असतो. आता आपल्याला सगळं हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आपण. जास्त वेळ लागत नाही त्याला. हे अशा प्रकारे आपण ते दळून घ्यायचं आणि एक बाऊल घ्यायचा. तुम्ही कोणतंही एक भांडं घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये ते सगळं टाकून द्यायचं. आता आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकायची आहे आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकायचा आहे. हा पहा, हे दोन्ही टाकल्यानंतर आपण त्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे सगळ्या बाजूनी. सगळ्या बाजूनी व्यवस्थित मिक्स झालं की आपण अर्धा वाटी तेल घ्यायचं आहे. तेल खाण्याचं तेल असावं, कुठल्याही वासाचं तेल नसावं. आपलं साधं घरातलं तेल आपण टाकू शकतो. आणि एक वाटी दूध टाकायचं. खरं म्हणजे दीड वाटी दूध पाहिजे, पण सुरुवातीला आपण एक वाटीच टाकून सगळं व्यवस्थित मिक्स करून नंतर मग ते अर्धा वाटीचं आहे ते थोडं थोडं टाकून मिक्स करायचं. या व्यवस्थित गुठळ्या फोडायच्या. एकाच डायरेक्शनमध्ये आपण ते मिक्स करायचं. ते पीठ उलटंसुलटं नाही करायचं, एकाच डायरेक्शनमध्ये गोल गोल असं फिरवायचं. आणि असं फेटल्यामुळेच केक्स एकदम स्मूथ आणि स्पंजी होतो.
त्यामुळे एकाच डायरेक्शनमध्ये घोटायचं. मी घोटत आहे तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आयकॉनची बेल दाबा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. प्रतिसाद हाच माझ्यासाठी प्रोत्साहन असेल. आता हे बघा, हे थोडं थोडं दूध आपण टाकूया. छानपैकी घोटलेलं आहे, मिक्स झालेलं आहे. आता परत ते दूध टाकलेलं आहे, ते पण छानपैकी मिक्स करायचं आपण. मिक्स करताना गाठी वगैरे राहिल्या नाही आहेत ना ते पाहायचं. अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करायचं. बरोबर 1 वाटी रवा, 1 वाटी साखर, 1 वाटी मैदा आणि त्याच्यामध्ये 1.5 वाटी दूध आणि अर्धा वाटी तेल, हे असं प्रमाण. हे पहा, अशा प्रकारे बॅटर तयार झालं पाहिजे. हे अतिशय योग्य असं बॅटर तयार झालेलं आहे. पहा, अशा प्रकारे बॅटर तयार झालं. आणि आता कुठलाही एक डबा घ्यायचा किंवा तुमच्याकडे एखादं चप्पट तळाचं टोप असेल तरी चालेल. त्या सगळ्याला असं व्यवस्थित तेल लावायचं आणि हा मैदा आहे, मैदा पसरून घ्यायचा. हे पहा, अशा प्रकारे पूर्ण तेलाला मैदा चिटकेल. अशा प्रकारे पूर्ण डब्याला आपण पावडर लावून घ्यायची, हे म्हणजे पीठ लावून घ्यायचं. हे हे पहा, त्यामुळे केक चिकटत नाही भांड्याला, सहज बाहेर येतो. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ते बनवलेलं सगळं बॅटर आहे ते टाकायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे सगळं बॅटर आपण टाकून घ्यायचं आहे. आणि आपण आता ह्याच्यामध्ये तुम्हाला जे आवडतील ते ड्रायफ्रूट टाकायचे. माझ्याकडे घरी होते खरबुसाची बिया होत्या आणि भोपळ्याच्या बिया होत्या, त्या मी टाकून घेते आहे. त्रुटीफुटी असेल तर खूपच छान, लहान मुलांना पण त्रुटीफुटी फार आवडते आणि त्याचे वेगवेगळे कलर केकमध्ये छान दिसतात, त्यामुळे तुम्ही त्रुटीफुटीसुद्धा टाकू शकता. आणि अशा प्रकारे साधारण हलकंसं 2-3 वेळा टॅप करायचं. आता हे मी भांडं ठेवलं आहे, एक इडलीचं भांडं आहे, तुमच्याकडे कढई असेल तरी चालेल. ते मी 10 मिनटं तापून घेतलं मोठ्या गॅसवर. नंतर डिश ठेवून त्याच्यावर बॅटर टाकलेलं भांडं ठेवलं आणि हे मी 45 मिनटं ठेवलं.
हे पहा, माझा भांडं पातळ होतं म्हणून तुमची जाड कढई असेल तर 55 मिनटं ठेवायचं. आता सुरीने आपण ते झालं आहे की नाही ते पाहायचं. हे पहा, सुरीला चिकटलं तर बॅटर अजून झालेलं नाही, पण सुरीला चिकटलं नाही ह्याचा अर्थ आपला केक पूर्ण छानपैकी झालेला आहे. आता मी थंड केलेला आहे. हा गरम काढायचा नाही, थंडच काढायचा. मग थंड झालेला आहे, 15-20 मिनटात थंड होतो. आता कडेने सुरी फिरवते मी, तशी काही गरज पण नाही आहे, पण तरी सुरी फिरवली आहे, साधारण चिकटलं असेल तर. आता एक डिश उपडी ठेवून छानपैकी आपण उलटा करायचा आणि त्याच्यावर थोड्याशा थापट्या मारायच्या. अगदी हलक्या हाताने चापट्या मारल्या तरी चालेल, लगेचच केक बाहेर येतो. हे पहा, मस्त असा केक झालेला आहे. खूपच छान असा केक झालेला आहे. हे पहा, आता मी ते कापून दाखवते तुम्हाला, म्हणजे तुमच्या लक्षात येईल किती आपला केक हलका आणि सॉफ्ट जाळीदार झालेला आहे. अशा प्रकारे आपला केक अतिशय सॉफ्ट झालेला आहे. ही पहा किती छान जाळी पडलेली आहे आणि टेस्टला पण अप्रतिम झाला आहे.